महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य, पाथरी तालुका यांच्या वतीने आज दिनांक 25 जुलै 2025 रोजी मान्य राज्यपाल, महाराष्ट्र राज्य, राजभवन मुंबई, तसेच माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, गृह मंत्रालय मुंबई, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, वित्त मंत्रालय मुंबई, मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई, मंत्री कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई, पशुसंवर्धन विभाग, मंत्रालय मुंबई, अध्यक्ष व सचिव, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग, मंत्रालय मुंबई यांना निवेदन व पत्रद्वारे मागणी करण्यात आली की कुरेशी समाजाच्या पारंपरिक व्यवसायाबाबत कायदेशीर अडथळे व अन्याय थांबविण्यासाठी शासनस्तरीय त्वरित निर्णय, अन्यथा राज्यव्यापी संविधानिक आंदोलनाची पूर्वसूचना. महाराष्ट्रातील कुरेशी समाज पारंपरिक व कायदेशीर पशु व्यापार, वाहतूक व कत्ल व्यवसायात आहे. मात्र अलीकडे विविध ठिकाणी जातीय अत्याचार, बेकायदेशीर FIR, गोरक्षण केंद्रातून जनावरे विक्री व चोरी होणे, ज्यामुळे समाजावर आर्थिक, सामाजिक, कायदेशीर व प्रतिष्ठेचा प्रचंड भार येत आहे. समाजाच्या अधिकारावर गदा आणला जात असून आर्थिक, सामाजिक, मानसिक त्रास समाजाने या बेकायदेशीर कृत्यांना त्रासाला कंटाळून आपला व्यापार बंद पुकारला आहे. यातून महाराष्ट्रातील शेतकरी, व्यापारी यांचे मोठे प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे व झाला आहे. ज्या ठिकाणी शासन निर्णयानुसार 9 व त्यापेक्षा कमी जनावरांची कतली साठी वेगळे कत्तलखान्याची आवश्यकता नसल्याने स्थानिक संस्थांना ना हरकत देण्याचे आदेश द्यावे. कोंडवाडा सुविधा त्वरित सुरू करावी. बेकायदेशीर गोरक्षण केंद्र तत्काळ बंद करावी. वरील मागण्या 10 दिवसात निवेदना दिवशीपासून अंमलात न आल्यास महाराष्ट्र राज्यभर व्यापार बंद व संविधानिक आंदोलन सुरू राहतील. अजून मोठ्या प्रमाणात केला जाईल करिता हा निवेदन अर्ज आहे. या निवेदनावर सर्व कुरेशी समाजाचे स्वाक्षरे आहे. जसे की वली पाशा कुरैशी, नूर मियाँ कुरैशी, दिलशाद कुरैशी, हामिद कुरैशी, रईस कुरैशी असे अनेक कुरैशी समाजाचे स्वाक्षर आहे.
महाराष्ट्र मुस्लिम युवक प्रतिष्ठानच्या वतीनं आज कुरेशी समाजानं जे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व पोलीस निरीक्षक व मुख्याधिकारी नगर परिषद पाथरी यांना निवेदन दिलेलं आहे की ह्यांचं वडिलोपार्जितपासून जो व्यवसाय आहे, जनावरं घेणे, म्हशी, बैल जोडी घेणे आणि विक्री करणे, पण यांना हे गोरक्षकवाले व बजरंग दलवाले यांच्याकडून विक्री केलेली जनावरे पकडतात, पोलिसाला फोन करून बोलितात व त्यांना गोशाळेत टाकतात आणि गोशाळेनंतर जप्त करतात. जप्त केल्यानंतर मग ते 15 दिवसानं, 20 दिवसानं, एक महिन्यानं पुन्हा हे कोर्टामध्ये जातात. कुरेशी समाज की आमचे जनावर आम्ही दाखला करून घेतले असताना सुद्धा की हे आम्हाला व्यवसाय सुद्धा करू दिले तर बजरंग दलवाले, गोरक्षकवाले यांना नाहक परेशान करत आहेत. आणि ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, यांच्या मुलाबाळाचा बी आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणासाठी त्यांना पैसे लागतात, त्यांच्याकडे पैसा सुद्धा नाही आहे. ह्यांचा व्यवसाय आज 15 ते 20 दिवस झाले, त्यांचा व्यवसाय सर्व खरेदी विक्री बंद आहे. आणि आमची शासनाला कळकळीची राज्य शासन व केंद्र शासनाला विनंती आहे की यांच्या कुरेशी समाजाची काय अडीअडचणी असेल आणि त्यांना योग्य ते न्याय देण्यात.
निवेदन दिए तहसीलदार साहब को, आप रिक्वेस्ट करें तो वो निवेदन ऊपर भेजेंगे, क्या उसका निकलता है. एसडीएम के पास दिए, तहसीलदार साहब के पास दिए, अब सीओ साहब के पास जा रहे हैं. माननीय मुख्यमंत्री साहब को मंजूर है वो करें.
ठीक.
गरीब लोगों ने हमारा क्या खाना, पूरी अड़ी अड़चन आ रही है सब लोगों की खाने पीने की. ये कोई धंधा नहीं है, कोई विकास नहीं है, कोई पैसे वाले नहीं है, रोज मजदूरी करके खाना है हमारे हर लोगों को.
पैसे नहीं, पढ़ाने पैसा नहीं है, बच्चे को पढ़ाने पढ़ाने पैसे नहीं, दवाखाने के लिए नहीं,
अब पैसा पढ़ाने के लिए भाई बच्चों के लिए नहीं है, तालीम के लिए नहीं है, शादी ब्याह लोग नहीं है, दवा खाने के लिए नहीं है. अब बहुत अड़ी अड़चन जारी है. हमको मालूम कुरैशी बिरादरी कितनी अड़चन में मुख्यमंत्री साहब ने और फडणवीस साहब ने और शिंदे साहब ने, अजित दादा ने और पंतप्रधान ने इस पर कुछ तो भी हमारे लिए निर्णय देना. और ये हमारे से उम्मीद है उनसे कि ये हमारा कुछ ना कुछ अच्छा करेंगे. शिंदे मुख्यमंत्री साहब और पंतप्रधान साहब हमारे बारे में विचार करेंगे, हमको इससे उम्मीद है. हाँ? और जल्द से जल्द हमको नौकरी भी देना और कुछ ना कुछ हमारे से काम धंधा लगाना. हम लोग पूरे बेकार हो गए, इसलिए हम बोल के दो शब्द खत्म करता हूँ. पाथरी शहर से वली पाशा कुरैशी.